नमस्कार धुळेकर, आज आपण घेऊन घेऊन येत आहोत नवीन पाहुणे, नवीन नेता धुळे शहराचा. आज आपल्यासोबत आहेत शिवसेना धुळे सहसंपर्क प्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि धुळे शहराचे प्रथम महापौर पण आहेत. तर आजची आपण मुलाखत ऐकूया त्यांच्याच तोंडून, त्यांचं व्हिजन आणि त्यांनी जे जे काय काम केलेलं आहे त्याबद्दलही ते आपलं मत व्यक्त करतील आणि काय करणार आहेत याबद्दल सुद्धा ते आपलं मत या ठिकाणी व्यक्त करणार आहेत.
जय महाराष्ट्र. नमस्कार.
तर आता तुम्ही सगळीकडे बघताय, इलेक्शनची रणधुमाळी चालू झाली आहे, तिथे आपला पक्ष पण आहे बऱ्यापैकी.
बरोबर बरोबर.
तर आता सगळ्यात पहिले आपण चालू करू की महाविकास आघाडी म्हणून तुम्ही या इलेक्शनला सामोरं जाताय.
जी जी, समोर जाऊ.
महाविकास आघाडी म्हणून, म्हणजे तुमचं बोलणं झालंय सगळं महाविकास आघाडी?
महाविकास आघाडी. हो हो, झालं ना. प्रदेशाध्यक्ष येऊन गेले, श्री हर्षवर्धनजी सपकाळ साहेब.
अच्छा. सपकाळ.
परवा ते धुळे जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले आणि आमचे शरद पवारांचे जे गटाचे आहेत पक्षाचे रणजित राजे जिल्हाध्यक्ष, आमचे जिल्हा प्रमुख आणि काही निवडक पदाधिकारी, आम्ही त्यांना काँग्रेस भवनला भेटलो आणि चांगली म्हणजे पॉझिटिव्ह चर्चा झाली त्यांच्याशी.
अच्छा. हं, हं. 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 अच्छा, मग कधीपर्यंत तुम्ही फॉर्म वाटप वगैरे उमेदवारांचे फायनलायझेशन कुठल्या स्टेजपर्यंत आलंय आता?
आमचे फॉर्म वाटप तर चालू आहेत, भरपूर प्रमाणात स्वेच्छेने लोक फॉर्म घेऊन जात आहेत.
अच्छा.
हां, पण याचं फायनल 30 तारखेला.
30 तारखेला AB फॉर्म वाटप वगैरे 30 तारखेलाच होईल.
हां, फायनल होईल. हां, सगळं फायनल 30 तारखेला होईल, कारण अंतिम दिवस त्या दिवशीच येतो फॉर्म भरण्याचा अंतिम दिवस आहे 30 तारीख.
बरं. अच्छा. हां, हां. तुम्ही आता ह्या इलेक्शनला कुठले मुद्दे घेऊन जनतेसमोर जाताय? कुठले मूळ मुद्दे असतील?
हां, मी ह्यापूर्वी 96 साली पण नगराध्यक्ष होतो युतीचा.
हं, हं, हं.
हां, त्यानंतर मी 2003ला शिवसेनेचा महापौर झालो, तेव्हा युती आणि अनिल अण्णा यांनी बी सहकार्य केलं मला, है ना.
हं. बरोबर.
त्यामुळे कुठल्या कामांना प्राधान्य दिलं पाहिजे हे माझ्या दिमागमध्ये आहेच आणि तसं आम्ही रणनीती बी आखली.
हं.
सगळ्यात पहिले आम्ही पाणीला प्राधान्य देऊ, आहे का नाही?
पाणीला.
नियोजन झालं पाहिजे पाण्याचं. पूर्वीचे आपले जे पूर्वज होऊन गेले नगराध्यक्ष किंवा ज्यांनी शहराचं नेतृत्व केलं, त्यांनी डेडरगाव तलाव जो ग्रॅव्हिटीने पाणी इथे येत होतं, कुठल्याही वीज पंप न लागता, हा अशा पद्धतीने ते पाणी येत होतं.
हं. हं. सायफन टेक्नॉलॉजी.
त्यानंतर आपण निर्मिती झाली नकाने तलावची, मग त्याच्यावर पण शहराचा विस्तार होत गेला, बाहेरगावचे लोक शिक्षणासाठी आणि रोजगारासाठी धुळ्यामध्ये यायला लागले.
हं. हं, हं.
मग शालिनीताई काँग्रेसच्या त्या आमदार आल्या, मग त्यांनी तापी योजना आणली.
हं.
ते तापीतनं आपण पाणी उचलतो, 12 महिने उचलतो, पण उन्हाळ्यात थोडा पुरवठा कमी होतो, कारण तापी मैयावर भरपूर बांध झाल्यामुळे थोडं पाणी हे होतं.
हं, हं. कमी होतो.
त्यामुळे मग आनेर डॅममधनं आपण पाणी विकत घेतो आणि ते पाणी तापीमध्ये सोडतो आणि ते देवपूरवासियांसाठी आपण ते तापी योजना चालते आपली.
तापी योजना चालते. तर
कधी कधी डेडर नकाने तलाव मागच्या वेळेस कोरडा झाला होता, तर त्याच तापीतनं पाणी आपण तिथे भरलं होतं आपण.
हं, हं. तलावात आणलं.
हां, आणि आता अक्कलपाडा धरण झालेलं आहे आपल्या जोडीला, त्यामुळे पाण्याचा प्रश्न सुटेल, पण त्याच्यासाठी नियोजन पाहिजे.
हं, हं, हं. हं. हं.
गेल्या 2018 साली ज्या निवडणुका झाल्या, या सार्वत्रिक निवडणुका महापालिकेच्या, तर यांनी भीम घोषणा तर भरपूर केल्या, पण नियोजन शून्य झालं त्यांचं.
हं. हं. हं.
50चं त्यांनी सांगितलं की 50 आमचे नगरसेवक येतील, आणले पण, आले पण, ते सगळ्यांना माहिती आहे, तुम्हाला पण माहिती आहे ते कशा पद्धतीने निवडणूक लढतात आणि येतात.
हं.
3 महापौर झाले, परंतु पाण्याच्या योजनेमध्ये त्यांचं नियोजन शून्य आहे. 8-8 दिवस धुळेकरांना पाणी मिळालं नाही. उन्हाळ्यामध्ये बघितलं 10 दिवस झाले होते, 12 दिवस झाले.
हं, हं.
आणि आत्ताच काही दिवसापूर्वी त्यांच्याच पक्षाच्या लोकांनी पाण्यासाठी तिथं मोर्चा नेला.
मोर्चा नेला. बरोबर.
हां, ही खेदाची गोष्ट आहे. तर आम्ही पाण्याला प्राधान्य देऊ, ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत त्याला आधी आम्ही प्राधान्य देऊ.
हं. बरोबर.
पाण्यानंतर आम्ही स्वच्छतेला देऊ की नागरिकांना स्वच्छ धुळे शहर राहिलं पाहिजे.
हं. हं. हं.
दवाखान्यांमध्ये आम्ही व्यवस्थित औषधांचं, स्वच्छतेचे याच्याकडे लक्ष देऊ आम्ही.
हं. हं, हं.
नगरपालिका म्हणजे काय, नळ गटर आणि रस्ते करणारी नगरपालिका किंवा पालिका म्हणजे ती संस्था, आणि महानगरपालिका म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये नळ गटर रस्ते करणारी महासंस्था, महापालिका.
बरोबर. संस्था. हं. महासंस्था. बरोबर.
तर आम्ही नळ गटर रस्ते यांना प्राधान्य देऊच, पण आरोग्य नीट राहिलं पाहिजे जनतेचं.
हं, हं.
आता आपण बघितलंय की मी शिवसेनेचा एकमेव महापौर झालोय धुळ्यामध्ये, 9 महापौर झाले, माझ्यानंतर 8 झाले,
बरोबर. हां.
माझ्यानंतर 4 भाजपचे झाले आणि 4 राष्ट्रवादीचे झाले. आणि शिवसेनेचा वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचा आणि उद्धव साहेबांचा मी एकमेव शिवसैनिक आहे की ज्याला यांनी महापौर पदावर पोहोचवलं, वंदनीय बाळासाहेबांनी आणि उद्धव साहेबांनी.
बरोबर. हं. हं. हं.
तर माझी कार्याची पावती सगळ्यांना माहिती, माझी कार्यपद्धत सगळी माहिती आहे. नळ गटर रस्त्याच्या बरोबर स्वच्छता, आरोग्य आहेच, शिक्षण पण आहेच, पण मनोरंजन बी झालं पाहिजे.
हं. हं.
पूर्वीचे जे आमचे पूर्वज होते, आपले पूर्वज होते, ते नगरपालिकेमध्ये संगीत महोत्सव करायचे.
हं.
जुनी नगरपालिका आहे ना, त्या जुन्या नगरपालिकेच्या हॉलमध्ये नगरसेवकांची मीटिंग पण व्हायची जनतेच्या विषयासाठी, पण मनोरंजन पण व्हायचं, व्याख्यानमाला व्हायच्या, संगीत महोत्सव व्हायचे, संगीतच्या मैफिली चालायच्या तिथे, हा, वक्तृत्वाच्या स्पर्धा व्हायच्या.
हं. हं. बरोबर. हं.
तरुणांना जे शिक्षण घेत आहेत, चांगले वक्ते झाले पाहिजे, चांगले नेते झाले पाहिजे, याचं सुद्धा तिथं नियोजन असायचं.
हं. हं.
तेच नियोजन मी नगराध्यक्ष असताना मी व्याख्यानमाला घेतली, संगीत महोत्सव घेतले, वक्तृत्व स्पर्धा घेतल्या.
आणि महापौर पदावर असताना बी अशोक हांडेंचा मराठी बाणा मोठा कार्यक्रम घेतला मी, मांगल्याचं लेणं घेतलं, कुस्ती स्पर्धा घेतली जी पूर्ण देशामध्ये भारतामध्ये गाजली, ती महाराष्ट्रात गाजली.
हं. तुम्ही असताना महापौर चषक कुस्ती स्पर्धा झाली होती. हं.
अमोल बुचडे इथं महापौर झाले, महापौर केसरी झाले.
बरोबर.
त्याच्यानंतर अमोल बुचडेंना इतकं यश आलं की ते नाशिकचे पण महापालिकेचे महापौर झाले, पुण्याचे झाले, पिंपरी चिंचवड झाले, मुंबईचे झाले, ठाण्याचे झाले, नंतर ते महाराष्ट्र केसरी झाले, महाराष्ट्र केसरी नंतर ते हिंद केसरी झाले, नंतर भारत केसरी झाले.
हं. हिंद केसरी झाले.
तर फारच यशस्वी जर पैलवान माझ्या कारकिर्दीमध्ये बघितलं, आमचं कुस्ती क्षेत्रात बी आमचं काम आहे, माझ्या वडिलांचं, माझ्या काकांचं आणि माझं.
हो.
तर कुस्ती क्षेत्रामध्ये सगळ्यात कमी कालावधीमध्ये खालून तर टॉपपर्यंत पोहोचणारा, हिमालय इतकी उंची गाठणारा अमोल बुचडे पाहिला मी, जो इथं महापौर झाला होता.
महापौर केसरी.
आणि ती स्पर्धा आम्ही वंदनीय बाळासाहेब ठाकरे 23 जानेवारीला ती स्पर्धा सुरू केली होती आणि भारतातले दिग्गज लोक आले होते, ज्याच्यामध्ये हरिश्चंद्र बिरजदार जे रुस्तमे हिंद होते, मारुती माने आले हिंद केसरी, गणपत आंधळकर आले, असे दिग्गज लोक आले होते.
हं.
काका पवार इंटरनॅशनल कुस्तीगीर आहे, ज्यांनी मेडल आणलं ऑलिम्पिकमध्ये जाऊन, असे दिग्गजांना पण आम्ही इथं हजेरी लावायला लावली आणि धुळेकरांचं दर्शनासाठी त्यांना उपलब्ध करून दिलं.
हं. हं. हो. त्यावेळेस फायनल असलम काझी आणि अमोल बुचडेंमध्ये झाली होती.
हा हा ती झाली होती फायनल.
हां.
तर आमच्याकडं नियोजन जबरदस्त आहे, आमच्याकडं बुद्धी आहे, आमच्याकडं आराखडा आहे आणि आमच्याकडं अनुभव आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट.
हं.
त्यामुळे त्या पद्धतीने आमची वाटचाल चालेल. आणि भाजपाला जर हरवायचं आहे तर त्यांच्या आम्हाला भ्रष्टाचारावर बोट ठेवावं लागेल, कारण जबरदस्त पिळवणूक केली त्यांनी 7 वर्षामध्ये आणि अजूनही करता येते.
मग असा पुढचा प्रश्न तोच होता. तुम्ही भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर पण बऱ्याच वेळेस कधी टक्केवारीचे आरोप केले, कधी महापालिकेमध्ये लुटून खाल्लं वगैरे असे आरोप तुम्ही केलेत.
हो
त्या संदर्भात काय खुलासा करणार तुम्ही?
हो, शिवसेनेने 7 वर्ष रान पेटवलंय कुठल्याही परिस्थितीमध्ये.
हं.
2 तुम्हाला महत्वाचे विषय देतो. एक दीपमाळ, सिद्धेश्वर गणपती नदी किनारी तिथे हायमॅक्स लावला होता मी महापौर असताना, तो हायमॅक्स तोडून टाकला त्यांनी आणि तिथं दीपमाळ केली.
हं. हं.
1.25 कोटी 1.5 कोटीचा तो, म्हणजे जे 15 लाखामध्ये काम होणार आहे ना त्याला 1.5 कोटी, म्हणजे 10 रुपयाचं काम 1000 रुपयामध्ये नेतात ते.
हं.
आणि इथं घामाचा कष्टाचा पैसा आहे लोकांचा, 10-10 रुपये इथं हातमजूर कष्टकरी जे बी लोक धुळ्यामध्ये वास्तव्य करतात ते टॅक्स रूपाने पैसे भरतात, पण त्या तिजोरीचा त्या पैशाचा किती भयानक लूट चालू आहे त्याच्यासाठी आम्ही आवाज उठवणार आहे आणि नेहमी उठवतो आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून.
हं. पण आता ज्या संदर्भात तिकडे इच्छुक उमेदवारांचा जो कल आहे, तिकडे आम्ही ऐकतोय 550 उमेदवारांनी अर्ज घेतले आहेत. तर त्याच्यासाठी काय रणनीती असणार आहे? कारण आता जे फुटाफुटीचं राजकारण चालू आहे, आज तुमच्या पक्षात असलेला उद्या कुठल्या पक्षात दिसेल याचा भरोसा नाहीये.
हो, खरंय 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 खरंय.
तर ते थांबवण्यासाठी तुमच्याकडे काय रणनीती आहे का?
आमच्याकडे रणनीती भाजपकडे तुम्ही म्हटले बरोबर आहे. हे 2003ला आमची सेनेची परिस्थिती होती की आमच्याकडे कल खूप होता लोकांचा, खूप आले होते.
हं. हं.
आणि शिवसेनेचे पूर्वीचा आपण जर कालावधी बघितला तर तेव्हा 6 नगरसेवक 8 नगरसेवक कायम यायचे निवडून. जे ज्येष्ठ नगरसेवक होते आमचे ते कायम, त्यांना 8 लोकांना चॅलेंज नव्हतं.
बरोबर.
पण 2003ला मी आलो तेव्हा 25 नगरसेवक शिवसेनेचे आले.
हं.
तेव्हा खूप मोठ्या प्रमाणात दिग्गज लोक आले. स्वर्गीय राजू आप्पा शिनकर सारखे व्यक्ती आले, श्री गोपाल केले आले, अनेक शरद पाटील आले, जे पुढे काम केलं नंतर शिवसेनेचे ते महापौर झाले ग्रामीणमध्ये.
हं. हं. हं.
असे दिग्गज लोक आले आणि त्यांना पदही मिळाले, त्यांनी मेहनत केली. आता कल सगळा भाजपकडे आहे.
हं.
त्यांच्याकडे 550-500 लोकांची उमेदवारी म्हणजे मागितली आहे, पण ते 50 लोकांना देणार या 55 लोकांना देणार.
हं. हं.
18 ते 19 नगरसेवक हे मुस्लिम निवडून येणार आहे. ते मुस्लिम त्यांच्याकडे तिकीट पण मागणार नाही आणि ते मुस्लिमला तिकीट देणार पण नाही.
बरोबर. हं.
कारण त्यांनी जी हिंदू आणि मुस्लिमची जी दरी निर्माण केली आहे धुळ्यापासून तर भारतात पूर्ण देशामध्ये कटुता जी निर्माण केली त्यांनी त्यांच्या वागण्यातनं, वक्तव्यातनं, बोलण्यातनं, त्यामुळे मुस्लिम समाज त्यांच्याकडे तिकीट मागणार नाही.
हं.
तर हे जे 450-500 लोक जे नाराज होणार आहे ते आता हे 2 दिवसामध्ये असं सैरावैरा पळतील.
हं. हं.
जे शिवसेनेमध्ये होते, राष्ट्रवादीमध्ये होते, शरद पवारांकडे, काँग्रेसमध्ये होते, मनसेमध्ये होते, जे लोक जात आहेत, जे इथं थांबले नाही, जे इथं महापौर झाले वेगवेगळ्या पक्षामध्ये, आमदार झाले, नगरसेवक झाले, ते तिकिटासाठी भाजपमध्ये गेले. आणि भाजपने जर तिकीट नाही दिलं तर तिथे थांबणार बी नाही ते.
हं.
एक थोडेफार लोक थांबतील, बंडाळी मोठी होईल त्याच्यामध्ये.
बरं. म्हणजे तुम्ही याच्याकडे संधी म्हणून बघताय उलट.
हा, आम्हाला संधी मिळणार आहे. आम्हाला आयते काही 2-3 जे आमची महाविकास आघाडी, आता मनसे पण आमच्या बरोबर येत आहे. परवा आपण बघितलं, दोघे जे ठाकरे ब्रँड आहे देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये, त्यांची युती झाली, मनोमिलन झालं, दोघे परिवार आले.
बरोबर. हो. हं. हं.
तर शिवसैनिकांना, लाखो शिवसैनिकांना जर देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आनंद झाला, तसं मराठी मनाला बी आनंद झालाय की हे दोघं भाऊ एकत्र आलेले. त्यामुळे भाजपच्या पायाखालची जमीन सरकून गेलेली आहे. आता ते सैरभैर झालेले, त्यांच्या वक्तव्यातनं दिसतंय तुम्हाला आता कशी टीका टिप्पणी करता येते.
हं. हो.
तर आम्हाला हे सगळे यांचे आयते उमेदवार भेटणार आहे. आमचे तर लढाऊ उमेदवार आहेतच आमच्याकडे, पॉवरफुल उमेदवार आहेतच काही प्रभागांमध्ये, पण आम्हाला हे आयते परत आम्हाला ते भेटणार आहे, त्याची संधी आम्ही घेणार आहे.
हं. बरं. बरोबर, बरोबर. अजून धुळ्यातले जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, एक म्हणजे एक 2 नंबरचे व्यवसाय बऱ्याच ठिकाणी ते चालू आहेत अजून पण त्याच्यावर काही अंकुश नाही आहे कुणाचा. दुसरं नंतर झाला रोजगाराचा प्रश्न. तर ह्या 2 समस्यांचा तुमच्याकडे काय उपाय आहे किंवा काय तुम्ही व्हिजन घेऊन जाणार ह्या 2 समस्यांवर?
बरोबर. हो, रोजगारासाठी आमचे प्रयत्न राहतीलच. मी महापौर असताना इकडचे जे कर्तबगार नेते आहेत अमरीशभाई पटेल, त्यांना मी त्यावेळेला महापौर असताना विनंती केली होती की तुम्ही असा एखादी रोजगार उपलब्ध इथं करा.
हं. हं, हं. हं, हं.
मग त्यांनी मला एक नेत्याचं नाव सुचवलं होतं की तुमच्या पक्षामध्येच खासदार आहेत म्हणे ते एकनाथ ठाकूर, ज्यांना राज्यसभेवर उद्धव साहेबांनी आणि वंदनीय बाळासाहेबांनी संधी दिली होती.
हं, हं. हं.
ते उद्योग व्यापारामध्ये आणि बँकिंग क्षेत्रामध्ये फार मोठं नाव आहे एकनाथ ठाकूर साहेब, जे खासदार पण होते.
हं, हं. अच्छा. ओके.
तर तुम्ही त्यांना भेटा म्हणे बापूजी. मग आम्ही जिल्हा प्रमुख अतुल भाऊ, भूपेंद्र भाऊ, आम्ही त्यांना भेटलो बी संपर्क नेते, संपर्क प्रमुखांच्या माध्यमातून.
हं.
विजय लोके संपर्क प्रमुख होते त्यावेळेला 2003ला.
बरोबर, बरोबर.
आता ते मयत झाले, निधन झालं त्यांचं, शांत झाले.
तर त्यांच्यामार्फत आम्ही एकनाथ ठाकूर साहेबांनाही भेटलो आणि उद्धव साहेबांनाही सांगितलं की तुम्ही एकनाथ ठाकूर साहेबांना सांगा की तुमच्या संपर्कामध्ये टाटा, बिर्ला, अंबानी, अदानी अशी मोठी लोकं आहे, त्यांची मीटिंग असते, काउन्सिलिंग करतात ते, बसतात ते, तर त्यांना विनंती करा एखादी रोजगार आम्हाला धुळ्यामध्ये द्या की ज्याच्याने 500, 1000, 2000 लोक युवकांना हाताला काम मिळेल.
हं. हं.
जे 2000 युवकांना जर मिळालं तर 2000 परिवाराचा रोजीरोटीचा व्यवसायाचा समस्या सुटू शकते.
हं. हं.
त्याप्रमाणे पूर्ण भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये यांनी एक धर्माच्या नावाने तरुणांना वेडं केलेलं आहे, पण हाताला काम नाही आहे.
हं.
तर आम्ही त्याला रोजगाराला सुद्धा प्राधान्य देणार आहे उद्धव साहेब आणि संजय राऊतच्या साहेबांच्या माध्यमातून.
बरोबर.
जशी बी संधी मिळाली तर जसं नळ गटर रस्ते इथं आहेतच, चांगलं आरोग्य शिक्षणासाठी तर आमचा प्रयत्न राहील, पण रोजगारासाठी पण आमचा प्रयत्न राहणार आहे की एखादी रोजगार आम्ही इकडे आणणार आहे.
हं, हं. ओके.
हो
आता तुमचा आघाडीचा फॉर्म्युला ठरलाय जागा वाटपाचा?
हो, ठरला आहे. आता आम्ही 2 दिवसात त्यांच्याशी फायनल बसणार आहे, म्हणजे 30 तारखेच्या आधी आमची फायनल मीटिंग होईल.
ओके.
शरद पवार, राष्ट्रवादी, काँग्रेस, आम्ही आणि मनसे.
हां.
आमची आणि मनसेची यादी येऊन गेली आमच्या जिल्हा प्रमुख आणि महानगर प्रमुखांकडे.
ओके.
आमची बी यादी आता फायनल होती. आता परत रेग लागलेली आहे आमच्याकडे उमेदवारी मागण्याची, आणि उद्या अजून उमेदवारी मागण्याचे अजून अर्ज येऊ शकतात, इच्छुक येऊ शकतात.
हं, हं. बरं.
तर त्यांच्याशी आम्ही जेव्हा आघाडीवर बसू तर आम्ही त्यांना सांगू की 1 नंबर वार्डामध्ये तुमचे कोण नाव आहेत, हे आमचे नावं, हे राष्ट्रवादीचे नावं, हे मनसेचे नावं.
हं.
मग आपण चारीमध्ये पॉवरफुल व्यक्ती अ ब क ला कोण आहे ते संगनमताने करून आम्ही तसा उमेदवार देण्याचा आमचा प्रयत्न राहील.
पॉवरफुल म्हणजे काय निकष लावणार तुम्ही त्याच्यासाठी?
तो समाजासाठी किती वेळ देतो, किती समाजाभिमुख त्यांनी कार्य केलं आहे आजपर्यंत, संघटन कौशल्य त्याचं कसं आहे, तो किती समाजाप्रती समर्पित झालेला आहे आणि त्याला त्या प्रभागातली किती समस्यांची जाण आहे, अशा लोकांना आम्ही प्राधान्य देणार आहे.
हं. बरं. हं, हं. हं. बरं, आता जनतेचा मनातला एक प्रश्न आहे की आम्ही नगरसेवक कुठला निवडावा, म्हणजे तुम्हाला काय वाटतं त्यात कुठल्या क्वालिटी असल्या पाहिजे नगरसेवक पदाच्या माणसासाठी?
हां, मी बरोबर विचारला तुम्ही प्रश्न. मगाशी मी जे सांगितले ते निकष त्या नगरसेवकाला झाले पाहिजे बरं का, की जो समाजाप्रती एकदम समर्पित असला पाहिजे आणि भ्रष्टाचाराला त्यांनी मूठमाटी दिली पाहिजे.
हं. हं. हं.
हे जे चोरांचे लुटाऱ्यांची जी आलेली टोळी याच्यात सामील नाही झाला पाहिजे. समाजाच्या वेगळं आपलं कार्य काहीतरी राहिलं पाहिजे. त्याचं उदाहरण भगवान करनकाळ आहे. मला धुळे शहराची तिजोरीची चावी 2 वेळा मिळाली, या महापालिकेची 2 वेळा तिजोरीची चावी मिळाली. पण भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये हा पहिला महापौर आहे की राहतं घर विकून जे झालेलं कर्ज आहे आमचं, जे जे दैनंदिन जीवनातलं, आयुष्यातलं, रोजीरोटीतलं, ते घर विकून मी लोकांचे पैसे दिले. हे पहिलं उदाहरण आहे. महापौर पदावर पोहोचलेला व्यक्ती राहतं घर विकतो.
हं.
नाही तर तुम्ही जर यांचं 7 वर्षाचं बघणार तर हे नगरसेवक यांनी करोडच्या इस्टेटी करून टाकलेले आहे.
हां, त्यामुळे भ्रष्टाचार जो असा करेल अशा उमेदवार नाही पाहिजे जनतेच्या मनाने. मी त्यांना विनंती करतो धुळेकरांना की एकदम स्वच्छ प्रतिमेचा प्रतिनिधी तुम्ही निवडा आणि अर्ध्या रात्री तुमच्यासाठी उभा राहील असा व्यक्ती निवडा.
हं.
त्याला प्रभागातली जाण पाहिजे आणि लढवय्या पाहिजे, वक्तृत्व शैली पाहिजे. जर नसेल तर शिका तुम्ही वक्तृत्व, हे आमचं म्हणणं आहे.
हं.
जुने पूर्वज लोक आपले काय म्हणायचे की जो बोलतो, जो बोलस त्यांना बोंड्या गहू बी विकायचास आणि ज्याला बोलता येत नाही त्यांना बनशी गहू बी विकावत नाही.
हं. हां.
तर वक्तृत्व शैली बी पाहिजे, त्या सभागृहामध्ये आवाज उठवला पाहिजे त्या प्रतिनिधीने, असा प्रतिनिधी निवडा अशी माझी मागणी आणि विनंती राहील धुळेकरांना.
बरोबर. हं. बरोबर, बरोबर. म्हणजे एकंदरीत तुमचा कल जो आहे, म्हणजे तुम्ही जे मुद्दे घेऊन उतरणार त्याच्यामध्ये भ्रष्टाचार हा सगळ्यात पहिला मुद्दा असणार आहे.
हा एक नंबर आहे, पहिला नंबरला आहे भ्रष्टाचार.
म्हणजे जी तुमची सरळ थेट टीका आहे महापालिके प्रशासनावर.
टीका भ्रष्टाचार सगळ्यात पहिले यांना जर हैराण करायचंय आणि खाल्लंच आहे ना त्यांनी, ते बकासूर आहे ते, अजूनही त्यांची म्हणजे संपत नाही भूक.
हं.
इतका प्रचंड पैसा, 1000 कोटीचा भ्रष्टाचार इथे केलाय धुळ्यामध्ये. बघा ना आता तो हा अमित शहा राहतो कुठे, बसतो कुठे, आणि धुळ्यामध्ये त्यांनी आता ड्रेनेजचं टेंडर घेतलेलं आहे, त्याची पार्टनरशिप आहे, ड्रेनेज लाईनचं चालू आहे ना काम, 350 कोटीचं काम चालू आहे, 400 कोटीचं काम चालू आहे.
बरं.
महाराष्ट्रामध्ये 5 कामं घेतले त्यांनी, 5000 कोटीचे कामं त्याच्याकडे, फक्त ड्रेनेज.
हं.
सगळी यंत्रणा त्याची, सगळे गुजरातचे माणसं आले, त्यांनी इथं काही जागा घेतली भाड्याने, सगळे टेक्निक गवंडीपासून तर सगळे लोक टेक्निशियन, तांत्रिक लोक सगळे त्याचेच आहे. भयानक काम चालू आहे त्याचं.
पण ज्यावेळेस तुम्ही भ्रष्टाचारावर आवाज उठवतात त्यावेळेस तिकडून तुमच्यावर टीका केली जाते की तुम्ही विकासाला विरोध करतात.
नाही नाही, चुकीचं बोलतात ते, ते काही बोलूच शकत नाही ना.
हं.
मग आम्ही भ्रष्टाचारावर जर आरोप केलाय तर तुम्ही तो भ्रष्टाचार नाही झाला हे सिद्ध करा ना.
हं.
विकासाला विरोध करतोय हे काय सांगता तुम्ही? आम्ही कोणत्या विकासाला, कोणत्या रस्ता येऊन आता ते डांबरीकरण मी तुम्हाला सांगतो 5 वर्ष टिकलं पाहिजे दर्जेदार जर असला तर.
बरोबर.
शेजारी अमरीश भाईंचा कॉन्क्रीटकरण बघा, कॉन्क्रीटकरणची 25 वर्षाची मुदत आहे.
हं.
आपण टेक्निकल जर त्यांचा GR बघितला गव्हर्नमेंटचा की डांबरीकरण किती दिवस टिकलं पाहिजे आणि कॉन्क्रीटकरण किती टिकलं पाहिजे, गुगलवर बी आपल्याला मिळेल सर्च केलं तर.
हं.
तर 25 वर्ष टिकतो का इथं यांनी जे कॉन्क्रीट केले, अरे 5 महिन्यामध्ये धूळ उडायला लागते.
बरोबर, बरोबर. हं, हं. हं.
मग अमरीश भाई इतके दर्जेदार कॉन्क्रीट देऊ शकता, मग हे का देत नाही, हे का देत नाही?
हाच जनतेच्या मनातले पण प्रश्न आहे, त्यासाठीच आपण तुमची मुलाखत घेतो ॲक्च्युली. तर आता समजा तुम्हाला सत्ता मिळाली तर पुढच्या 100 दिवसात तुमचं काय टार्गेट असेल की सगळ्यात पहिले आम्ही हे काम करून दाखवू, 100 दिवसात तुम्ही मतदान करा आम्हाला?
बरोबर बरोबर. पहिल्या दिवशी जसं मी महापौर नगराध्यक्ष असताना पहिल्या दिवशीच चार्ज घेतल्याबरोबर आम्ही पाण्याकडे गेलो, बाबळेश्वर ते जलशुद्धीकरण केंद्र तिथे गेलो आणि तिथून नियोजन केलं आम्ही.
हं.
पहिले पाण्यासाठी प्राधान्य दिलं आम्ही, आरोग्यासाठी दिलं, औषधं वगैरे आहेत का नाही, डॉक्टर आहेत का, टेक्निशियन आहेत का नाही, तिथं औषध पुरवठा होतोय का नाही, आज सफाईला प्राधान्य दिलं.
हं. हं.
9 महापौर झाले, 9 महापौरांपैकी ते खुर्चीहून उतरले पण त्यांनी एकाने पण धुळे शहरामध्ये त्यांचं समाजाचं असेल, त्यांचं काही प्रतिष्ठान असेल, सगळ्यांचे प्रतिष्ठान आहे. जसं माझं करनकाळ प्रतिष्ठान आहे माझ्या वडिलांच्या नावाने, अन्य बी महापौरांचे काही प्रतिष्ठान आहे, सामाजिक संस्था आहे, त्यांचं रजिस्ट्रेशन केलंय त्यांनी धर्मदाय आयुक्ताकडनं.
हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
तर मला सांगा ना तुम्ही, 9 महापौरांपैकी कोण व्यक्ती सफाईसाठी, प्लॅस्टिक मुक्तीसाठी धुळ्यामध्ये आला? एकमेव फक्त भगवान करनकाळ नाव तुम्हाला दिसेल की जो महापौर पदावरून उतरल्यानंतर बी समाजाभिमुख जे कामं करतो की प्लास्टिक मुक्त झालं पाहिजे, ज्याच्याने सुपीक जमीन आपली नापीक होतीये, ते प्लास्टिकला आम्ही प्राधान्य देणार आहे.
बरोबर, बरोबर. आणि रस्त्यांचा जो प्रॉब्लेम आहे आपला, तर रस्त्यांचं नेटवर्कमध्ये तुम्हाला काय वाटतं, अजून काय सुधारणा केली पाहिजे?
आता रस्ते ज्यांनी करून टाकले त्याच्यात भ्रष्टाचार आहे, त्याच्यात आपण काही करू शकत नाही. पण आता नवीन रस्ते जर काही भागातले राहिले, भरपूर ठिकाणचे राहिले, त्याच्यामध्ये दर्जेदार रस्ते देण्याचा प्रयत्न आम्ही करू, हे आमचं नियोजन आहे.
हं. हं, हं, हं. बरं. ओके. तर तुम्हाला आमच्या माध्यमातून जर जनतेला काही अपील करायची असेल तर काय करणार, की तुम्हाला शिवसेना म्हणून का मतदान करावं?
बरोबर. जनतेला माहिती आहे की लढवय्या जो पक्ष आहे, वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचे आम्ही शिवसैनिक आहे, आमचे कुटुंब प्रमुख आणि सन्मान्य माजी मुख्यमंत्री महाराष्ट्राचे आणि आमचे पक्षप्रमुख आहेत उद्धवसाहेब ठाकरे. हे सगळं जनतेला माहिती आहे की हे चारित्र्यवान लोक आहे, खुर्चीचा त्याग करणारे, एका मिनिटात मुख्यमंत्रीच्या पदाला त्याग करून वर्षा बंगला सोडून देतात. नाही तर तुम्ही आता बघितलं तो धनंजय मुंडे कधीपासून त्याचं मंत्रिपद गेलंय तरी शासकीय बंगला सोडत नाही ते. त्यांच्यामध्ये आणि आमच्यामध्ये हा फरक आहे. आम्ही शिवसेनेचे म्हणजे वंदनीय बाळासाहेबांचे जे शिवसैनिक आहे, अत्यंत तडकाफडकी निर्णय घेणारे, जनतेसाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करणारे आणि काम करणारे, त्यामुळे आम्हाला निवडून द्यावं अशी आमची धुळेकर जनतेला विनंती राहील.
हं. अगदीच. धुळेकर जनतेंनो, आपण ऐकलं आपल्या शहराचे माजी महापौर यांचं परखड मत त्यांनी व्यक्त केले, त्यांचं विजन व्यक्त केले. धन्यवाद बापूजी, तुम्ही खूप परखडपणे तुमचे विचार व्यक्त केले. नक्कीच आम्ही तुमचे विचार धुळेकर जनतेपर्यंत पोहोचवू.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.